हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गावातील नजारा दाखवणार आहे. तर हे बघा गावातील वातावरण. तर इथे बघा गावातील गुरेढोरे. तर बघा मस्त, किती मस्त असं यांना हिरवं हिरवंगार असं गवत खायला आणलेलं आहे. तर शहरात तर असं पाहायलाच मिळत नाही. इकडे बघा, शहरामध्ये कुणी घराबाहेर निघत नाही, पण खेड्यात तसं नाही, तसं सगळं वेगळं आहे. सगळेजण मस्त असे बाहेर निघतात, एकामेकाशी बोलतात, खूप साऱ्या गप्पा मारतात. तर हे बघा, मी तुम्हाला एक गरिबांची छोटीशी कुटिया दाखवणार आहे. बिचारे बघा कसं जीवन जगता, बघा कशी लाईफ जगता. तर हे बघा, हे त्यांची किचन रूम बघा, हे त्यांची स्वयंपाक रूम आहे. तर हे बघा, ते म्हणजे गुरं गाई ढोरी पाळतात. तर बघा, तर हे बाईच त्या गुरांना बांधत आहे, त्यांना खायला वगैरे घालत आहे. तर बघा, यांच्या घरचे माणसं सर्व कामावर गेलेले आहेत, त्यामुळे घरी कोणी नसल्यामुळे या बाईला सर्व या गुराढोरांचं पालनपोषण करावं लागते, त्याला खायला द्यावं लागते त्याला. हे बघा काजल, तर हे त्यांनी पाळलेली एक कुत्री आहे, तिचं नाव आहे काजल. तर हे बघा, काजल त्यांच्या घराचं रक्षण करते. तर बघा, काजल आता फिरायला चालली, काजल फिरायला चालली. तर बघा, आज पूर्ण गल्ली अशी सामसूम आहे. तर हे बघा, तर चला, तर तुम्हाला गरिबांची छोटीशी कुटिया मी तुम्हाला दाखवणार आहे कशी. तर बघा, हे बाई कामं करत आहे. तर हे बघा, हे त्यांचं आवार आहे. तर बघा, इथं त्यांचा नळ पण आहे. हे बघा, त्यांचं घर बांधणं चालू आहे. तर घर बांधण्यासाठी ते बघा, त्यांचं नवीन घर बांधणं चालू आहे. तर हे बघा त्यांचा आवार, हे बघा कपडे वगैरे वाहू घातलेले आहेत. तर बघा, मस्त असं छोटंसं यांचं घर आहे, जे आहे ते बेस्टच आहे. हे बघा, त्यांनी मस्त असं तुळशींचं घर पण बनवलेलं आहे. बघा, दोन तुळशीचे घरं बनवलेले आहेत, त्यामध्ये तुळस पण लावलेली आहे. आता दिवाळी जवळजवळ येत आहे. तर हे बघा, इथं चिचांचे झाडे, खूप सारे चिचांचे झाडं लावलेले आहेत. तर बघा, आता पावसाळा चालू असल्यामुळे सगळीकडे जिकडे तिकडे तुम्हाला हिरवं हिरवं दिसणार आहे. तर बघा, उन्हाळ्यात असं दिसत नाही. तर हे बघा, आजूबाजूनं खूप सारं गवत पण दिसत आहे तुम्हाला. हे बघा, गाई गुरांसाठी गवत आणलेलं आहे. हे बघा, यांची छोटीशी कुटिया. तर हे इंट्रोडक्शन देत आहे. हे बघा त्यांचं घर. तर यामध्येच ते सर्व जेवण वगैरे स्वयंपाक पण बनवतात, झोपतात पण आणि राहतात पण. बघा, एवढं छोटंसं घर आहे, यामध्ये पाच सहा जणं राहतात. हे बघा, त्यांची भांड्यांची रॅक, यामध्ये ते भांडे वगैरे ठेवतात. ते तुम्हाला दिसतच असतील, मुलांचे दप्तर वगैरे.
तर बघा, हे किती छोटंसं असं त्यांचं घर आहे. हे बाजूनं त्यांनी भांड्यासाठी अलमारी वगैरे बनवलेली आहे घरीच. तर हे बघा, त्यांचे कपडे वगैरे, कपडे इकडे लावतात ते दोरीवर. आणि हा त्यांचा फॅन. हे बघा, इथं लाईट लावलेला आहे. इथं त्यांच्या बाजा आहेत ज्यावर ते झोपतात. तर हे बघा, वर पत्रे आहेत. खूप उन्हाळ्यात तर खूपच गरमा होत असेल या घरात. आताच तर खूप गरमा होत आहे. तर बाहेरचं बघा, तर बाहेरचं तुम्ही बघू शकता. तर हे त्यांचं बाथरूम वगैरे आहे. तर बघा, गरिबांचं बाथरूम कसं असते. तर हे बघा त्यांचे ढोरं. तर बघा, त्यांच्या घरी किती फॅमिली मेंबर आहेत. ते त्यांच्या घरी चार मुलं आणि दोन असे सहा फॅमिली मेंबर आहेत आणि तीन असे त्यांचे गुरेढोरे असे तीन ते आहेत. आणि हे बघा, त्यांची पाण्याची टंकी. तर हे बघा, हे त्यांचं नवीन घर. यामध्ये त्यांनी कुत्ते पाळलेले आहेत. तर हे बघा, कुत्रीचे चार पाच असे पिल्लं आहेत. मस्त मस्त असे कुत्रीचे चार पाच पिल्लं आहेत आणि किती छान आहेत बघा, किती क्यूट आहेत. तर हे इथंच राहतात. तर हे बघा, हे मुली त्यांना दूध वगैरे खायला आणतात, पियाला आणतात, पोळी वगैरे आणतात, दूध आणतात पिण्यासाठी. त्यांच्या घरीच गाय असल्यामुळे त्यांच्या गाईला दूध आहे खूप सारं. त्यामुळे ते घरचं दूध त्या एका छोट्याशा वाटीत घेऊन त्यांना रोज सकाळ संध्याकाळ त्यांना दूध पिऊ घालतात. तर हे बघा, बघा हे त्यांचं समोरचं, पुरं समोरचं बघा वातावरण. हे बघा, हे त्यांची किचन. इथं ते स्वयंपाक बनवतात सकाळ संध्याकाळ, फक्त पावसाळ्यातच आत बनवतात. तर बघा, हे त्यांची चूल आहे. तर बघा, ही चूल पण घरीच बनवलेली आहे त्यांनी. तर बघा, हे बघा रोड हा. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून.